रमाताई गावाकडून शहरात त्यांच्या मुलाकडे राहण्यासाठी आल्या होत्या. त्यांची सून मानसी शिकलेली, नोकरी करणारी आजच्या युगातली मुलगी होती. मानसी तिच्या सासूला म्हणाली, हे बघा आई, तुम्ही हा विचार करून जर इथे राहण्यासाठी आला असाल की सुनेच्या हातचे गरमागरम जेवण मिळेल, सून तुमची सेवा करेल, पाय चेपून देईल, तर विसरून जा. मी नोकरी करणारी शहरातली मुलगी आहे, कुठली गावाकडून आलेली अडाणी गावंढळ नाही जी सासूची सेवा करण्यात माझं आयुष्य घालवीन. माझे उपकार समजा की मी तुम्हाला घरातले काही काम करायला सांगितले नाही. त्यामुळे घरात जेवण बनवणारी येते, ती जे बनवेल ते तुम्ही गप्प बसून खात जा आणि माझं डोकं खात जाऊ नका. जर माझं डोकं सरकलं ना तर कामवालीच्या जागेवर तुम्हाला सगळी कामे करायला लागतील. आता समोरून बाजूला व्हा, बाहेर तुमचा मुलगा माझी वाट बघत उभा आहे. रमाताई मानसीला म्हणाल्या, थांब जरा सुनबाई, मी तुला कुठे म्हणाले की माझ्यासाठी जेवण बनवून जा म्हणून, पण कमीत कमी चांगले जेवण बनवणारी कामवाली तरी ठेव. ही रुक्मिणी अजिबात चांगलं जेवण बनवत नाही. जेवणात एवढे मसाले आणि तेल घालते की मला ते खायला अजिबात आवडत नाही आणि जरी मी मन मारून खाल्ले तर दुसऱ्या दिवशी माझी तब्येत बिघडली जाते. मग अशा वेळी तूच सांग, मी ते जेवण कसे काय खाऊ? मानसी रागात म्हणाली, आई, तुमचा नक्की प्रॉब्लेम तरी काय आहे? बाहेरचं जेवण तुम्हाला पचत नाही, घरात कामवाली बनवून देते ते पण तुम्हाला आवडत नाही. असं करा, उद्यापासून तुम्हीच जेवण बनवत जा. मी फोन करून रुक्मिणीला सांगते की उद्यापासून कामावर येत जाऊ नकोस. आता तरी मी सुखाने बाहेर जाऊ शकते का? कारण मला बाहेरचं खाल्लेलं पचतं. चला आता पटकन बाजूला व्हा माझ्या वाटेतून, असं म्हणत मानसी तिच्या सासूला धक्का देऊन बाजूला करून घरातून बाहेर निघून गेली. बाहेर मानसीचा नवरा समीर गाडीत बसून तिची वाट बघत होता. जसा मानसीने गाडीचा दरवाजा उघडला तसा समीर तिला म्हणाला, तू स्वतः बाहेर जेवायला जायचा प्लॅन बनवतेस आणि तयार व्हायला एवढा वेळ का लावतेस? मला तर काहीच कळत नाही, तुम्हा बायकांना तयार व्हायला एवढा वेळ का लागतो ते. मानसी रागात म्हणाली, फालतूचे बोलू नका तुम्ही. मला तयार व्हायला वेळ लागलाच नव्हता. उलट तुमच्या आईनेच माझा रस्ता अडवला होता. जेव्हापासून गावाकडून आले आहेत जगणे हराम करून ठेवलं आहे माझं. त्यामुळे तर मी म्हणत होते की त्यांना गावातच राहू द्या, पण नाही, तुम्हाला तर दुनियाची पडली होती की लोक काय म्हणतील. एकट्या आईला गावाकडे सोडून स्वतः मात्र आरामात शहरात जाऊन राहत आहे. आणि तुमच्या प्लॅनचं काय झालं? तुम्ही म्हणाला होता ना गावाकडची जमीन आणि घर विकून आपण शहरात नवीन फ्लॅट खरेदी करूया. तुमच्या आई तर तुम्हाला काहीच बोलत नाही, पण सगळं मला भोगावं लागत आहे. लवकर काहीतरी विचार करा, नाहीतर मी लवकरच वेडी होईन. समीर म्हणाला, नक्की झालंय तरी काय? मानसी म्हणाली, तुमच्या आईला रुक्मिणीने बनवलेलं जेवण आवडत नाही. तुम्हीच सांगा, जर मी तुमच्या आईच्या सांगण्यावरून प्रत्येक कामवालीला असं कामावरून काढायला लागले तर उद्या जेव्हा मला त्यांची खरंच गरज असेल तेव्हा कुठलीही कामवाली आपल्या घरी काम करायला येणार नाही.
मी उद्याच रुक्मिणीला फोन करून सांगते की आई जेव्हा इथून माघारी जातील तेव्हा परत कामावर ये म्हणून. समीर हैराण होऊन म्हणाला, आणि मानसी तोपर्यंत? म्हणजे माझ्या बोलण्याचा अर्थ असा आहे की तोपर्यंत घरातले काम कोण करणार? मानसी त्याला म्हणाली, कोण करणार म्हणजे? तुमची आई करणार, अजून कोण? आता समोर बघून गाडी चालवा, कारण मला खूप जोरात भूक लागली आहे. इकडे रमाताईंनी आवरून स्वतःसाठी जेवण बनवायला सुरुवात केली. त्यांच्या मुलाला आईच्या हातचे जेवण आवडत होतं, तरी पण बायकोच्या समोर तो त्याच्या आईची स्तुती पण करू शकत नव्हता. आणि जरी त्यांनी काही बनवायची इच्छा झाली तरी त्यांना सगळ्यात अगोदर सुनेची परवानगी घ्यावी लागत होती. एक दिवस त्यांना गाजराचा हलवा बनवायची इच्छा झाली, म्हणून ते त्यांच्या मुलाला समीरला म्हणाल्या, समीर, आज गाजराचा हलवा बनवू का? तू खाशील का? समीर म्हणाला, आई, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीत मला कशाला मध्ये आणतेस? तू मानसीला विचारत जा. रमाताई मोठा श्वास घेत म्हणाल्या, काही वेळ आली आहे माझ्यावर. म्हातारपणी मला प्रत्येक गोष्टीसाठी तुझी आणि सुनबाईची परवानगी घ्यावी लागत आहे. एक काळ होता जेव्हा तुला काय पाहिजे काय नको ते तू न सांगता सुद्धा मला कळत होतं, आणि कधी घरातून बाहेर जायच्या आधी तू सुद्धा कधी माझी परवानगी घेत नव्हतास. हे ऐकून समीर रागात म्हणाला, माझी गोष्ट वेगळी होती आई. मी मुलगा आहे म्हटल्यावर मला घरातून बाहेर जाताना तुझी परवानगी घ्यायची काय गरज होती? आणि मुद्दा इथे पैशांचा आहे. तुला शहरातल्या राहायच्या पद्धती माहीत नाहीत. किती खर्च केला पाहिजे आणि किती नाही हे तुला का नाही समजणार. त्यामुळे सुनेची परवानगी घेतलीस म्हणून काय झालं? त्यात काय लाजण्यासारखं आहे? हे बघ आई, तुला जे काही बनवायचं आहे ते मानसीला विचारून बनवत जा. उगाच माझं डोकं गरम करत जाऊ नकोस. असं म्हणून समीर पुन्हा त्याच्या लॅपटॉपमध्ये डोकं खुपसून बसला. जवळजवळ 2 महिन्यांपर्यंत रमाताईंनी स्वतःचे जेवण बनवलं, पण सासूबाईंचा घरातल्या कामातला इंटरेस्ट बघून मानसीचे अजून बाकीची कामे देखील त्यांनाच करायला सांगितली. एवढंच नाही तर त्यांचा मुलगा देखील स्वतःच्या हाताने एक ग्लास पाणी देखील घेत नव्हता आणि प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींसाठी आपल्या आईलाच ऑर्डर सोडत होता. एके दिवशी समीर म्हणाला, आई, माझ्यासाठी एक कप चहा बनवून दे आणि प्लीज थोडा चांगला चहा बनव. कायम दूध वाढवायच्या भानगडीत कसला तरी चहा बनवून देतेस. आणि हो, मी माझ्या खोलीत काम करतोय तर माझा चहा माझ्या खोलीतच आणून दे.
त्याची आई म्हणाली, हो बाळा, आत्ता लगेच बनवते. असं बोलून ते किचनमध्ये तर गेल्या, पण आज त्यांची तब्येत ठीक वाटत नव्हती. त्यांना बरं वाटत नव्हतं. काही वेळातच त्यांना थोडी थोडी चक्कर येत असल्यासारखं वाटलं. त्यांच्या मनात आलं की आज आराम करायला मिळाला तर बरं होईल. त्यांना असं वाटलं की थोडा वेळ आराम करायला मिळाला आणि कुणी त्यांना गरमागरम चहा आणून दिला तर बरं होईल. पण हे सगळं शक्य नव्हतं. त्यांनी किचनमध्ये जाऊन समीरसाठी चहा बनवला. तो चहा घेऊन त्या समीरच्या खोलीत गेल्या. त्यांनी चहा समीरला दिला आणि थोडा वेळ त्या तिथेच त्याच्या बाजूला उभ्या राहिल्या. समीर त्यांच्याकडे तिरक्या नजरेने बघत म्हणाला, आई तुला काही बोलायचं आहे का माझ्याशी? बोलायचं असेल तर लवकरात लवकर बोल, माझ्याजवळ जास्त वेळ नाही. त्याची आई म्हणाली, समीर मला काहीतरी बोलायचं होतं, पण ते ऐकल्यावर तू चिडणार तर नाहीस ना? तरी पण खूप हिंमत करून बोलत आहे. समीर म्हणाला, हो आई, मी ऐकत आहे, तू बोल. त्याची आई म्हणाली, तू सुनबाईला सांगून रुक्मिणीला परत कामावर बोलवून घे. मला वाटलं होतं की सगळं मी करेन, पण आता मला समजलं आहे की माझ्याच्याने होणार नाही, कारण मला एक मिनिटसुद्धा आराम करायला मिळत नाही. समीर तोंड वाकडं करत म्हणाला, आई मला तुझं हेच वागणं अजिबात आवडत नाही. पहिले तूच त्या कामवालीची तक्रार करतेस आणि आता परत तिलाच कामावर बोलवायला सांगत आहेस. माणसे ऑफिसमधून आल्यावर तुला घरात कामात मदत तर करतच आहे की, तरी पण तुला होत नाही. विचार कर, जेव्हा तू मानसीला काम व्यवस्थित करत नाही म्हणून टोमणे मारत असतेस तेव्हा तिला कसं वाटत असेल? त्यामुळेच तर तिने विचार केला की कामवाली ठेवते म्हणजे ऐकायला तरी लागणार नाही. तरी पण तू तिला सारखंच ऐकवत असायचीस, आठवते आहे ना तुला? रुक्मिणीच्या जेवणात कधी तुला तेल तर कधी मीठ तर कधी मिरची, प्रत्येक वेळी तिच्या हातच्या बनवलेल्या जेवणात तू काही ना काही कमी काढतच असतेस. तुला तिच्या जेवणाची चव लागत नाही. मग आता ती काय हॉटेलची कुक झाली असेल का? आता ती कशावरून तुझ्या मनासारखे जेवण बनवेल? तुझ्या सांगण्यावरूनच तर तिला कामावरून काढून टाकली होती. मग आता काय झालं? आणि हो, मानसीकडून अजिबात आशा करू नकोस, कारण ती तुझ्यासारखी घरात बसलेली नसते. रमाताईंनी त्याचं सगळं बोलणं ऐकलं आणि म्हणाल्या, समीर मला माफ कर. आत्ता जी चूक झाली ती झाली, पण इथून पुढे ती चूक मी पुन्हा कधीच करणार नाही. बस आता सुनबाईला फोन करून सांग की रुक्मिणीला परत कामावर बोलवून घ्यायला. आणि हो, आज रात्रीचे जेवण बाहेरूनच ऑर्डर करा. आता माझ्या शरीरात एवढी ताकद नाही आहे की मी अजून काही काम करू शकेन. त्यातलंच मी थोडंसं खाऊन घेईन, कारण आज मला माझ्यासाठी पण जेवण बनवायची ताकद माझ्यात उरली नाही. समीर, तुला एक विचारायचं होतं की मी माझ्या खोलीतलं AC चालू करू शकते का?
खूप गरम होते. तुला तर माहीतच आहे, मला सवय नव्हती एसीची, पण गावातल्या मोकळ्या हवेत एवढी गरमी लागत नव्हती. पण इथे तर मोकळी हवा यायला जागाच नाही, त्यामुळे मी थोड्या वेळासाठी एसी चालू करू शकते का? समीर म्हणाला, आई, लाईट बिल मानसी भरते, त्यामुळे तुझ्या खोलीतला एसी चालू करायचा का नाही ते मानसीच सांगेल. तिला घरी तर येऊ दे. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. मानसी घरात आली. ती घरात आल्या आल्या समीर तिला म्हणाला, तू आलीस मानसी? आता आलीस आहेस तर आई काय म्हणत आहे ते पण ऐकून घे. ती रुक्मिणीला परत कामावर बोलवायला सांगत आहे आणि आईला तिच्या खोलीतला एसी चालू करायचा आहे. मानसी म्हणाली, का काय झालं? सगळे आकड निघून गेली वाटतं. खूप मोठा आव आणून म्हणत होत्या की मी बनवते म्हणून, कामवालीच्या हातचेच जेवण चवदार लागत नाही म्हणून. मग आता काय झालं? गावाकडे तर सारखी सारखी लाईट जात असते, तिथे तर साधा पंखा पण मिळत नाही आणि इथे त्यांना एसी पाहिजे. मानसी टाळ्या वाजवत म्हणाली, वा भाई वा, शहरात आल्या आल्या यांचे तर रंगच बदललेत, इथली हवा लागली वाटतं. चला ठीक आहे, थोडा वेळ चालू करा, पण लक्षात ठेवा याच्या बदल्यात तुम्हाला काहीतरी काम करावं लागेल, नाहीतर लाईटीचं बिल कोण भरणार? सुनेचं बोलणं ऐकत रमाताई मान खाली घालून उभ्या राहिल्या आणि त्यांच्या मुलाकडे खूप आशेने बघत होत्या. त्या मनात विचार करत होत्या की कसला नालायक मुलाला जन्म दिला आहे मी, की प्रत्येक गोष्टीसाठी याच्या आणि याच्या बायकोची परवानगी घ्यायला लागते आणि हा दगडासारखा उभा राहून फक्त तोंडाकडेच बघत आहे. रमाताईंच्या डोक्यात काहीतरी चालू होतं. त्या त्यांच्या सुनेला म्हणाल्या, राहू दे सुनबाई, आज मी गरमीमध्येच झोपते आणि हो, कामवालीला बोलवून घे. आता मला तुमच्या घरातली आणखी कामं होणार नाहीत, त्यासाठी मला उपाशी राहायला लागलं तरी चालेल. असं म्हणत रमाताई रडत त्यांच्या खोलीत निघून गेल्या. मानसी समीरला म्हणाली, बघितलं का तुमच्या आईचा ताठपणा? मी तर म्हणत आहे की तुमच्या आईला परत गावाकडे पाठवून द्या. आता काहीतरी खायला ऑर्डर करा, मला खूप भूक लागली आहे. त्यांना राहू द्या उपाशी. जेव्हा पोटात जोरजोरात कावळे ओरडतील ना, मग त्यांचं डोकं जागेवर येईल. दुसऱ्या दिवशी सकाळी रुक्मिणीला किचनमध्ये बघून रमाताईंच्या मनाला थोडासा आधार मिळाला. ती त्यांना बघून तोंड वाकडं करत होती. त्या हसत तिला म्हणाल्या, रुक्मिणी, माझ्या बोलण्याचं तुला वाईट वाटलं असेल तर मला माफ कर. मला असं वाटत नाही की मी गेल्यावर माझ्यामुळे माझ्या मुलांची गैरसोय व्हावी, त्यांना त्रास व्हावा. तू फक्त त्यांची चांगली काळजी घे. तिथेच बाजूला असलेल्या मानसीनं ते सगळं ऐकलं आणि ती हसत म्हणाली, कुठे जाणार आहात तुम्ही? वृद्धाश्रमात? तिथे पण कोणीतरी कामवाले जेवण बनवत असणार. असं म्हणत मानसी हसायला लागली. समीर हैराण होऊन त्याच्या आईकडे बघायला लागला आणि म्हणाला, काय झालं आई? कुठली अडचण आहे का? कुठे जायची तयारी करत आहेस?
त्याची आई म्हणाली, समीर, माझं गावाकडे जाण्याचं तिकीट काढून दे, आता मला गावाला परत जायचं आहे. मानसी म्हणाली, इथे तर तुम्हाला घरातलं काम होत नव्हतं, मग गावाकडे जाऊन घरातलं काम कसं करणार आहात? रमाताई म्हणाल्या, तिथे तर मला फक्त माझ्या एकटीचंच काम करायला लागणार आहे. माझ्या एकटीसाठीच 2 भाकरी थापाव्या लागतील, तर बनवत जाईन, नाहीतर बाजूला जी शांत आहे तिला सांगेन, मग ती मला बनवून देईल. पण इथे तर मला सगळ्यांचीच कामे करायला लागत आहेत आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुमची परवानगी घ्यायला लागत आहे. त्यामुळेच आता माझ्याच्याने इथे राहणं होणारच नाही. हे ऐकून समीर विचारात पडला. त्याने विचार केला होता की गावाकडची जमीन आणि घर विकून शहरात एक फ्लॅट खरेदी करेन, पण आई तर त्याच्या सगळ्याच प्लॅनवर पाणी फिरवत होती. समीर लगेच त्याच्या आईला म्हणाला, आई तू काळजी कशाला करतेस? जेव्हा स्वतःला सगळ्यांचेच काम करायला लागते तेव्हा त्रास तर होणारच ना, त्यात काही नवीन गोष्ट तर नाही ना? आई, मी म्हणत होतो तू इथेच आरामात राहा, आपण गावाकडचे घर विकून इथेच एक मोठे आलिशान घर खरेदी करूया. त्यात तुला खूप मोठी खोली देतो, मग त्या खोलीत तुला स्वच्छ आणि मोकळी हवा पण भेटेल. त्याची आई म्हणाली, खरंच बोलत होती सुनबाई, मला दिवसा तारे दिसायला लागतील. पण समीर, आता मी कुठलीही चूक करणार नाही. पण एक गोष्ट नक्कीच सांगेन, स्वतः पण तुझ्या जेवणाच्या पद्धतीत सुधारणा कर, नाहीतर ठराविक वयानंतर काही प्रॉब्लेम झाला तर ही म्हातारी आई तुझी काळजी घ्यायला बसलेली नसणार. आणि राहिली गोष्ट मोठ्या घराची आणि हवेशीर खोलीची, तर ती मला नको आहे. माझे गावाकडचे घर आणि जमीन माझ्याकडे आहे, त्यामुळे शहरातले आयुष्य तुला लकलाभ असो. फक्त माझे गावाकडचे जायचे तिकीट काढून दे. असं म्हणत त्याच्याही खोलीत निघून गेली. तेवढ्यात मानसी समीरला म्हणाली, ह्या तर आपल्या सगळ्या मेहनतीवर पाणी फिरत आहेत. तुम्ही तर त्यांना हा विचार करून घेऊन आला होतात की त्या इथे काही दिवस राहिल्या तर त्यांचं मन इथे रमेल आणि मग आपण गावाकडची जमीन आणि घर विकून शहरात नवीन फ्लॅट खरेदी करू. त्यानंतर जर त्यांना इथे करमलं नाही तर आपण त्यांना वृद्धाश्रमात सोडून येऊया. पण ह्या तर मध्येच धोका देऊन जात आहेत, त्यांना थांबवा ना तुम्ही. रमाताईंची पावले जागच्या जागीच थांबली आणि त्या मागे वळून म्हणाल्या, वा रे वा, माझा मुलगा स्वतःच्या म्हाताऱ्या आईलाच धोका देऊन सगळं हडपणार होता. तरुणपणी कधीच कुठली गोष्ट विचारात नव्हता आणि आज म्हातारपणी माझी अशी अवस्था केली आहेस की छोट्या छोट्या गोष्टीसाठी मला तुझ्या बायकोची परवानगी घ्यायला लागते. आणि आज माझे स्वतःचे घर आणि जमीन विकायचा विचार करायच्या अगोदर तुला माझी परवानगी घ्यायची गरज पण वाटली नाही का?
समीर समोर आला आणि म्हणाला, आई, तू मेल्यानंतर काय हे सगळं तुझ्यासोबत घेऊन जाणार आहेस का? माझ्याशिवाय तुला आहे तरी कोण? त्याच्या आईने त्याच्या जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाली, जरी मेल्यानंतर घेऊन नाही गेले तरी तुझ्यासारख्या मुलासाठी आणि सुनेसाठी तर अजिबातच सोडून जाणार नाही, जे बिना परवानगीचे मला एक भाकरीचा तुकडासुद्धा खाऊन देत नाहीत. त्यांचा मुलगा आणि सून गप्प उभे होते. मग त्याची आई म्हणाली, तुमची राहायची आणि खाण्यापिण्याची सोय तुमची तुम्ही स्वतः करा. बरं झालं मी जाण्याच्या अगोदर माझ्यासमोर तुमचं खरं रूप आलं. मी मेल्यानंतर तशी पण ती सगळी संपत्ती तुमचीच झाली असती, पण आता तर मी तुम्हाला त्याला हात पण लावू देणार नाही. आणि सुनबाई, तुला मला वृद्धाश्रमात पाठवायची इच्छा होती ना? तर चल, तुझी ही एक इच्छा मी नक्कीच आज पूर्ण करते. मी मेल्यानंतर गावाकडची जमीन आणि घर मी वृद्धाश्रमाला देऊन जाते. आता लवकरात लवकर माझं तिकीट काढून दे, नाहीतर पोलिसांना फोन करून तुला आणि तुझ्या बायकोला रात्रीचं जेवण तिथेच खायला लावेन. करतोयस का तिकीट? करतोयस का तिकीट का करू पोलिसांना फोन? बाजूला उभी असलेली कामवाली रुक्मिणी घाबरून म्हणाली, मॅडम, मी तुमच्या घरी काम करणार नाही. अहो, ही म्हातारी तर खूप खतरनाक झाली आहे. ही मला पण जेलमध्ये पाठवेल. त्यामुळे जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर त्यांना गावाकडे पाठवून द्या आणि तुमच्यासाठी नवीन कामवाली शोधा. मी तर चालले, असं म्हणत कामवाली पळून गेली. समीरने भीतीने त्याच्या आईचं गावाकडचं बसचं तिकीट काढून दिलं आणि त्यांना बसमध्ये बसवून दिलं. त्याची आई त्यांचं सामान घेऊन बसमध्ये बसली. मग समीर त्याच्या आईला हात जोडून म्हणाला, आई, शेवटचे एकदा मला माफ कर. मी मानसीला समजावून सांगतो. इथून पुढे ती तुझ्यासोबत कधीच उद्धटपणे वागणार नाही, तुझा अपमान करणार नाही. त्याची आई म्हणाली, आता जर मला तुझ्यावरच विश्वास नाही तर मग तुझ्या बायकोवर तरी कसा काय असेल? मला तुझ्यासारख्या नालायक मुलाची काहीच गरज नाही, जो स्वतःच्याच आईला प्रत्येक गोष्टीसाठी बायकोची परवानगी घ्यायला मजबूर करेल. चल जा, इथून पुढे माझा तुझ्याशी काहीही संबंध नाही. यापुढचं आयुष्य माझं मी एकटी स्वतःच्या मर्जीने मला हवं आहे तसं जगेन. असं म्हणत त्यांनी त्यांच्या मुलाशी असलेली सगळी नाती तोडली आणि तोंड फिरवलं. रमाताई परत कधीच मुलाला भेटायला आल्या नाहीत आणि नाही त्याला स्वतःच्या आजूबाजूला भटकू दिलं. तुम्हाला काय वाटतं, समीरच्या आईने जो त्यांच्या मुलाच्या बाबतीत निर्णय घेतला होता तो योग्य होता का नाही ते कमेंट करून नक्की सांगा.